नमस्कार मित्रांनो, आज 29 ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी देखील होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तसेच ज्या काही चक्राकार स्थितीमुळे पाऊस पडत होता, ही चक्राकार स्थितीची तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे आणि ही चक्राकार स्थिती आपण स्क्रीनवर बघू शकता. एकदम कडेच्या गुजरातच्या पश्चिम भागावर आपल्याला बघायला मिळत आहे. पाकिस्तान आणि गुजरातच्या लगत ही चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता कोकण पट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील कोकण विभागामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो, राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी मोकळं कोरडं वातावरण बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अधूनमधून फक्त काही काही ठिकाणीच हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर काही परिसरामध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो, दुपारनंतर नागपूर विभागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये उत्तर भाग, घोटी, सौसर, इकडं एकदम कडेचा गोंदिया, गोंदियाचा उत्तर भाग, भंडारा, भंडाऱ्याचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावतीच्या आसपासच्या भागामध्ये मुख्यत्वे उत्तर आणि पूर्व भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर यवतमाळमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये यवतमाळ, यवतमाळच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत आज नागपूर विभागामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार, तसेच अमरावती आणि यवतमाळच्या काही परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज.
या व्यतिरिक्त राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी कोरडं वातावरण राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम सरींची शक्यता फक्त काही काही ठिकाणी आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तसेच पुणे विभागामध्ये बहुतांश ठिकाणी कोरडं वातावरण राहील. तुरळक भागामध्येच हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे विभागाचा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतचा भाग वगळता इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं वातावरण होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ किंवा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक विभागातील अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील काही काही भागामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तसेच कोकणात पावसाचा जोर आजही कायम राहणार आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता आज दुपारनंतर देखील आहे आणि सकाळी देखील आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी कोकणातील काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.